हमने नाम डालने के लिए दिए थे बेबी का, दो महीने हो गए, हर हफ्ते नाच रहे, वो मिल ही नहीं रहा राशन कार्ड।
कहाँ से हैं आप?
हम करला से है।
ना, नाम ही नहीं मिल रहे, रेशन कार्ड ही नहीं, इसलिए आप खुद ढूंढ रहे हैं।
रेशन कार्ड ही नहीं मिल रहा है। फॉर्म फॉर्म मिला था, मैं हर हफ्ते आ रही हूँ, फॉर्म मिला था मुझे, पर उसको रेशन कार्ड जो ऐसा अटैच किया हुआ रहता है ना, वो रेशन कार्ड ही नहीं था उसको।
हाँ, तुमचं रेशन कार्ड हरवलंय?
आमचं आता तिसरं.
सांगा सांगा काय नाव सांगा आणि काय सांगा.
माझं विश्वास मोहन जाधव नाव आहे. माझ्या बहिणीचं नाव काढलं आहे. आजची तिसरी फेरी आहे, अजून मला मिळालं नाही रेशन कार्ड.
कुठून आले तुम्ही?
धामणसे.
किती दिवस झाले रेशन कार्ड देऊन?
पंचवीस तारखेला मिळणार होतं, अजून नाही मिळालं.
हां, हरवलंय म्हणून सांगतात का?
हा, इथे भेटतच नाही मी.
मग ते गेलं कुठे रेशन कार्ड विचारलं का?
काय माहिती, विचारलं आम्ही, फक्त बोलतायत की या तुम्हाला मिळेल.
मग धामणसेवरनं तीन वेळा आलेलं आहे.
धामणसेवरून आलो.
मग शासनाच्या योजनेसाठी तुम्ही प्रयत्न करत असाल ना बहिणीसाठी वगैरे?
बरोबर हो.
हे बघा इतके हे करा.
कभी दिए ला हमने,
ए, कुठे गेले सगळे?
कितने बार आके गई हूँ, हर हफ्ते में आ रही हूँ।
त्यांची नावं लिहून घ्या आणि शोधायची सगळ्यांची.
सांगितलं मी शोधतो इकडे माणसं पण कमी आहेत मॅडम, दोनच माणसं आम्ही इथे आहोत.
वो बोलते हैं आते हैं, पर हर हम लोग हर हफ्ते हम लोग आते हैं, मिलता ही नहीं है।
आणखी काय करणार, सगळ्यांचं शोधतो, किती काय करत बसणार दिवसभर.
कितने बार हम बेबी को लेके आ चुके हैं।
मा- माणसं कमी आहेत, ते कोण सांगत नाही, काय नाही.
ए वैदेही, अरे लिहून घे त्यांचं. कोणाचं काय प- हे सांगते हरवलं म्हणून? कोणाचं हरवलंय मग?
हरवलं म्हणून सांगितलं. कोणाचंही हरवलेलं नाही, मिसमॅच होतं, या गट्ट्यात त्या गट्ट्यात जातो. दररोजची दोनशे तीनशे कार्ड येतात.
नावं लिहून घे त्यांची, नावं लिहून घे.
घे वैभव नावं.